Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. अतुल सुभाष प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर सर्वोच्च न्यायालयाने महिलांच्या कल्याणासाठी असलेल्या कडक कायद्यांच्या गैरवापराबाबत गंभीर निरीक्षण नोंदवले. न्यायमूर्ती बी व्ही नागरत्ना यांच्या खंडपीठाने स्पष्ट केलं की कडक कायदे महिलांच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी आहे, पतीकडून पैसे उकळण्यासाठी नव्हे. खंडपीठाने हिंदू विवाह संस्थेबाबत महत्त्वपूर्ण भूमिका मांडली. न्यायालयाने म्हटलं, हिंदू विवाह हा एक पवित्र बंधन आहे आणि तो कोणत्याही प्रकारे व्यावसायिक व्यवहार किंवा आर्थिक देवाणघेवाणचा विषय होऊ शकत नाही. सर्वोच्च न्यायालयाने अलीकडील विवाह विवादामध्ये महिलांकडून दाखल होणाऱ्या खोट्या तक्रारींच्या वाढत्या प्रवृत्तीबाबत चिंता व्यक्त केली. न्यायालयाने नमूद केलं, आजकाल बहुतेक विवाह विवादांमध्ये महिलांकडून बलात्कार, गुन्हेगारी धमकी आणि क्रूरतेसारखे गंभीर आरोप एकत्र केले जात आहेत आणि हे आरोप आता कंबाईंड पॅकेज सारखं बनलंय. या प्रकरणाचा विचार करताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलंय की विवाह संस्था टिकवण्यासाठी दोन्ही बाजूंनी समजूतदारपणा आणि पारदर्शकता आवश्यक आहे. खंडपीठाने म्हटलंय की महिलांच्या संरक्षणासाठी असलेले कायदे हे एक सामाजिक सुरक्षा जाळ आहे, परंतु याचा गैरवापर केल्यास ते कायदे विवाह संस्थेच्या मूलभूत तत्वांना धक्का पोहोचवतात. न्यायालयाच्या या निरीक्षणाने विवाह विवादांमध्ये योग्य समतोल राखण्याची गरज अधोरेखित केली आहे. महिलांच्या संरक्षणासाठी कायदे अस्तित्वात आहे, पण त्यांचा उपयोग नाजूक तक्रारींसाठी न करता केवळ न्याय मिळवण्यासाठी करावा, असे न्यायालयाने ठामपणे सांगितले. सर्वोच्च न्यायालयाच्या या निरीक्षणामुळे विवाह विवादावरील चर्चेला नवी दिशा मिळण्याची शक्यता आहे. यामुळे विवाह संस्थेच्या पवित्रतेवर भर देत उभय पक्षांमध्ये समतोल साधण्याची गरज अधोरेखित झाली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.